दोन हजार पंचवीस ते तीसच्या ह्या पदग्रहण सोहळ्याकरता माझ्याकरता उपस्थित सर्वच सर्वच वैजापूर शहर व तालुक्याची जनतेचं उपस्थित राहिले त्याबद्दल मी नतमस्तक होऊन सगळ्यांचे आभार मानतो. का एवढं प्रेम तुम्ही सगळ्यांनी दिला त्याबद्दल जे ऋण तुमचे माझ्यावर झालेले ते मी कधी विसरू शकत नाही. आजच्या या बैठक म्हणजे या पदग्रहण सोहळ्याला उपस्थित असलेले आदरणीय साबीरभाई, आदरणीय अखिल सेठ, कैलासजी पवार, आमचे ज्ञानेश्वर अण्णा, आदरणीय प्रशांत नाना कर्वे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सीताराम सेठ, मुकुल दाभाडे, धसे सर, आमचे मला वाटलं काही बोलू लागेल, आमचे कल्याण गायकवाडे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक दत्तू पाटील, इथे उपस्थित असलेले विशाल संचेती, वालतुरे सर, प्रकाश चव्हाण, भारत घाटे, दिनेश राजपूत, उल्हास ठोंबरे, आमचे गप्पू सेठ, शैलेश चव्हाण, बंडू वाणी, मोहनाप्पा आहेर, सर्वच उपस्थित नगरसेवक पंकज कुठे दिसलं, पंकज ठोंबरे, उल्हास भाऊ, रापे साहेब, उपस्थित सर्वच आमचे काशीनाथ दादा, इंदरसेठ बोत्रा, जीवन भाऊ, वालतुरे सर, उल्हास भाऊचं घेतलं नाव, उपस्थित सर्वांचे नाव घेऊ शकतो. उपस्थित सगळं योगा ग्रुप पण तुमचा, उपस्थित आमचे मुख्य अधिकारी बिगोज साहेब, नगरपालिकेचे सर्व स्टाफ, उपस्थित इथे सर्व पत्रकार मंडळींनो, उपस्थित सर्व शहर व ग्रामीणचे माझे सर्वच स्नेही, माझ्या लाडक्या बहिणी सगळ्याच उपस्थित, आमच्या सविता भाभी, कारण की आमचे मित्र बाळूसेठ ते दोन तीन दिवसापासून दिल्लीला गेले होतं. खरं म्हणजे आज साबीरभाई उनके लिए अखिल भाई आज रखे थे, लेकिन प्लेन फ्लाइट हो धक्का ज़्यादा रहने की वजह से वो आ नहीं सके, इसलिए उनका फोन आया आठ बजे क्या कर लो तुम अभी, क्योंकि लोकांची पण अपेक्षा होती का लवकर चार्ज घेऊन लवकर काम सु सुरुवात हो. तुम्ही जे प्रेम माझ्यावर केलं, एवढ्या मताधिकाऱ्यांनी मला निवडून दिलं, सगळ्या नगरसेवकांना निवडून दिलं, सगळ्याच पक्षाचा, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. आमचे जे रिटायर कर्मचारी पण ठाकूर सर पासून, रघुनाथ क्षीरसागर पासून, बाळासाहेब चव्हाण, पुणे साहेब हे पण सगळे उपस्थित आहे. आत्ताच सलीमभाई बोलले ठाकूर सर का एकदा निवडून आल्यावर एक नगराध्यक्ष झाल्यावर तो फक्त एका पक्षाचा एका पार्टीचा राहत नाही, तो सर्व गावाचा राहतो.
गेल्या तीस वर्षापासून तुमच्या आशीर्वादाने मला या वैजापूर शहराची सेवा करण्याचे योग आलेले. भरपूर विकास कामं आपण आतापर्यंत करत आलेलो आहे, पण याच्या पुढे पण आता शहर खूप झपाट्याने वाढलं. नवीन सगळ्यात पहिले आपल्याला जे करायचं आहे ती अखिल भाई नवीन वॉटर सप्लाय स्कीम ती आपली पूर्ण तयार आहे. फक्त थोडे काही एक मीटिंगमध्ये घेऊन काही बदल करायचे आहे का अजून, कारण की ते वीस तीस वर्षाच्या हिशोबाने आपल्याला पुढच्या करायची आहे, ती लगेच करायची आहे. आरोग्याच्या बाबतीत जे दुसरं मेन मुद्दा आहे का आरोग्यात आपल्याला इथे सब डिव्हिजनल हॉस्पिटल आहे, पण लोकलची बॉडी नाही राहिल्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतात. आपल्याकडे हॉस्पिटल आहे, स्टाफ कमी आहे, पण एखाद्या प्रायव्हेट जसं आता एच जी एस आहे, एस एन डी टी आहे, यांच्याशी बोलणं झालेलं आहे. टायअप करून सगळे डॉक्टरची सुविधा इथे, आणि ज्या पेशंटचे ऑपरेशन करायचे इथे त्यांची गाडी येईल आणि आपले गोरगरीब लोकांना घेऊन जाईल. ही सेवा आपल्याला एक दीड महिन्यात लगेच चालू करायची. आता इथे उपस्थित आपण सर्वच जण जवळपास हे सगळे वाणी साहेबांचे चेले सगळे जवळपास उपस्थित इथे अखिल भाई असू द्या, साबीर भाई असू द्या, सगळे जे बसलेले. तर आपली इच्छा होती का वाणी साहेबांचा एक पुतळा इथे व्हावा, तर सगळ्यात पहिले आपल्याला ते काम पण करायचं आहे. आपलं धोरण मागच्या मीटिंगमध्ये झालेलं आहे, पण तीन वर्षापासून प्रशासक तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का प्रशासक होता, तीन चार प्रशासक असल्यावर त्यांना पण लिमिट येतं, निधीचा प्रॉब्लेम येतं. मध्ये एक सगळ्यांवर एक काळ आला होता एक एक वर्षाचा, ते मॅडम आल्या, कर्मचाऱ्यांपासून गावाच्या लोकांचे खूप हाल झाले. परत बिगोस साहेबांना सगळ्यांना मिळून आणलं, थोडं सुधारलं, पण त्यांनी बस पाठव त्यांनी काकाजी एक खुर्ची देऊ आलं. पण आता बॉडी आलेली आहे, सगळ्या समस्या जे साफसफाईची समस्या मेन झालेली आहे, मेन झालेली आहे, ती पण एक आठवड्यातच सगळ्यात सगळ्या आपण लवकरात लवकर वैजापूर शहराला जसं पहिले रोज घंटागाड्या यायचे, कचऱ्याचं विलगीकरण व्हायचं, सगळ्या गोष्टी आपण एक आठवड्याच्या आतच सगळ्यात सगळ्यात चालू करू. म्हणजे कोणाला काही त्रास नाही होणार. प्रत्येक शहरवासियाला स्वच्छता, साफसफाई म्हणजे मेन आपले मुद्दे आहेत. शिक्षण, आरोग्य, शिक्षणाच्या बाबतीत पण आपल्या शाळा सातवीपर्यंत आहे, म्हणजे प्राथमिक शाळा आहे, पण त्या दहावी बारावीपर्यंत हे पुढच्या शैक्षणिक वर्षात कसं करायचं. चौथं घरकुलचं, जे शासकीय जमीनवर बसलेले लोक आहेत त्यांना घरकुल कसं करायचं, कारण की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळ्यांशी बोलणं झालेलं आहे, ते पण लगेच मार्ग ला लावायचं आहे आपल्याला. म्हणजे हे हे जे बॉडी आज पंचवीसची आहे, यांचं हे मेन उद्दे उद्देश राहणार आहे का लगेच घरकुल लवकरात लवकर दोन तीन महिन्यातच नवीन घरकुल कसे हो, कारण की पंतप्रधान आवास योजनामध्ये घरकुल वैयक्तिक जागेवर देणं चालू आहे, पण शासकीय जागेवर जे बसलेले आपले अण्णाभाऊ साठे नगर पासून दत्तनगर असू द्या, पंचशील नगर असू द्या, या सगळ्यांना कसं का आपले बिलवस्ती असू द्या देवी मंदिरचे, या सगळ्यांना कसं लवकरात लवकर घरकुल उपत स्वतःच्या शासकीय जागेवर उपलब्ध होतील, याच्याकरता आपल्याला हे दोन तीन महिन्यातच सगळ्यांना मिळून प्रयत्न कराय करायचे, असे भरपूर काम करायचे. तुम्ही आतापर्यंत सगळ्यांनी संधी देत आलेले, त्याचं सोनं करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. पण आता खूप मोठे तुम्ही विश्वास टाकलेला आहे, कारण की मी जनरलची माझी साबेर भाई, अखिल भाई.
दिनेश भाऊ परदेशी यांच्या पदग्रहण सोहळ्यानिमित्त उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि माझ्या समोर उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ वैजापूर शहरातील सर्व बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम मी आपण सर्वांसमोर नतमस्तक होते, कारण की केवळ आपण सर्वांच्या सहकार्यामुळेच आजचा हा दिवस आम्हा सर्वांच्या आयुष्यात उजाडलेला आहे. असं म्हणतात की क्षेत्र कोणतंही असो, प्रामाणिक कष्टाशिवाय पर्याय नाही आणि जर कष्ट प्रामाणिक असले तर शर्यतीत जिंकण्याशिवाय पर्याय नाही. आणि आज आपण सर्वांच्या प्रामाणिक कष्टामुळेच आज आदरणीय दिनेश भाऊ परदेशी हे लोकनियुक्त नगराध्यक्ष झालेले आहेत आणि व्यासपीठावरील सर्व नगरसेवक आज आदरणीय दिनेश भाऊ परदेशी यांच्यासोबत पदभार घेत आहेत. असं म्हटलं जातं की कठीण काळामध्ये नेहमी लक्षात ठेवायचं की शर्यत अजून संपलेली नाही, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही, असं आदरणीय दिनेश भाऊ परदेशी यांच्यातर्फे मी बोलते आहे. कारण की प्रत्येक वेळेस वैजापूर शहराने आदरणीय दिनेश भाऊ परदेशी असो, परदेशी कुटुंबियावरच खूप प्रेम दाखवलेलं आहे आणि त्या प्रेमाचं प्रतीक म्हणूनच आज आपण येथे सर्व अगदी हसऱ्या चेहऱ्याने, कारण आपण प्रत्येकाचा आनंद आपल्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत आहे. आणि मला हे स्पष्टपणे लक्षात आलेलं आहे की समुद्रातल्या वादळापेक्षा मनातलं वादळ अधिक भयानक असतं आणि ते वादळ आपण सर्वांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसून येत आहे. कारण की हा वादळाचाच परिणाम आहे की आज येथे आदरणीय दिनेश भाऊ परदेशी हे एवढ्या मताधिक्याने सहा हजार दोनशे अठ्ठेचाळीस, मला हा आकडा म्हणताना ना खूप मनापासून आनंद होतो, म्हणून मी सारखा तो आकडा रिपीट करते. आणि एवढ्या मताधिक्याने, आणि हे केवळ आपण सर्वांच्या प्रेमापोटी शक्य झालेलं आहे. सावंत भैया म्हणाले की एका पत्नीने पतीसाठी किती कष्ट घ्यावे, पण खऱ्या अर्थाने मी सांगू का भैया, आज माझं सगळं शीनभागच निघून गेलेला आहे. कारण की आजचा हा दिवस आणि एकवीस तारखेच्या निकालाचा दिवस हे माझ्या आयुष्यात सोनेरी अक्षरात लिहिणारे हे दिवस आहे, जे मी कधीच विसरू शकत नाही. आणि परत एकदा थोडंसं इमोशनल होतंय, क्षमा असावी.
पण हे दिवस आयुष्यातले सगळ्यात चांगले असे दिवस आहे, कारण की जो वर्षभराचा आधीचं वादळ होतं ते वादळ मनात आम्ही साठवून ठेवलं. एक दिलाने आपण सर्वांनी मिळून कार्य केलं आणि आज आपल्या आयुष्यामध्ये हा दिवस आलेला आहे. मी आपण सर्वांचे जेवढे उपकार मानावे तेवढे कमी आहेत. मी जरी नगरपालिका प्रशासनामध्ये निवडून जरी आलेले नसले, आमचे हे जरी निवडून आलेले असले, तरी मी प्रत्येकाला सांगू इच्छिते की प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचण्याचं माझं आद्य कर्तव्य राहणार आहे. प्रत्येकांच्या समस्या घेऊन मी ह्या बॉडीला सारखा त्रास देणार आहे. सी ओ साहब, आपको भी बहुत तकलीफ दूंगी मैं. आणि प्रत्येकाचं काम हे जातीने कसं होईल याच्याकडे देखील कटाक्षाने लक्ष दिलं जाणार आहे. सी ओ साहब, आज तो बहुत अच्छे ओकेजन पे आपका बर्थडे आया है. म्हणजे जिजाजींना पदग्रहण मिळत आहे आणि साले साहेबांचा आज वाढदिवस आहे. मी आदरणीय सी ओ साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देते. सर्व नगरपालिका प्रशासनाचं मनापासून धन्यवाद करू इच्छिते. सर्व उपस्थितांचं मनापासून धन्यवाद करू इच्छिते. बोलण्यासारखं खूप काही आहे. वैजापूर शहराच्या प्रत्येक नागरिकांच्या आदरणीय दिनेश भाऊ परदेशी यांच्याकडनं खूप अपेक्षा आहेत आणि ते तर मी फार बोलते, ते कमी बोलतात. एक शांत आणि संयमी असं व्यक्तिमत्व आहे जे फक्त काम करण्यातच विश्वास करतात. पण काही अर्थाने मी त्यांची आवाज बनून आपण सर्वांना त्यांच्या मनातल्या भावना व्यक्त करत आहे. मी परत एकदा आपण सर्वांसमोर नतमस्तक होते. मी आमचे सासू आणि सासरे, आमचे काका आणि आई, त्यांना तर मी कधीच विसरू शकत नाही, कारण हे स शेवटी त्यांचे आशीर्वाद आहे. आमच्या माहेरच्या आणि सासरच्या सगळ्या वडीलधारी मंडळींचे आशीर्वाद आहे. सर्वात मोठा आशीर्वाद तर आमच्या दीपक दादांच्या रूपाने आम्हा सगळ्यांसमोर उपस्थित आहे. मी परत एकदा सर्व वडीलधारी मंडळींच्या समोर नतमस्तक होते. आपण के दिलेल्या प्रेमाबद्दल आपण सर्वांचे मनापासून धन्यवाद करते. भाऊ आता मला रागवतील की शिल्पा माईक सोड, बस झालं म्हणून, पण आज माझ्या भावना मला व्यक्त करायच्या होत्या आणि त्या अनुषंगाने मी आज आपण सर्वांसमोर उपस्थित आहे. मी परत एकदा सबंध वैजापूरकरांचे मनापासून धन्यवाद करून आपण ज्या काही अपेक्षा बाळगल्या आहेत त्या आम्ही भविष्यात नक्कीच पूर्ण करू ही खात्री आपण सर्वांना देऊन माझ्या शब्दांना विराम देते. धन्यवाद.
इंदर भाऊ.